आज तुम्ही 20 वर्षाच्या आत आणि फक्त 1000 रुपये दर महिन्याला इन्व्हेस्ट केले तर तुमच्या 40पर्यंत तुम्हाला 10 लाख रुपये मिळतील. आणि जर तेच तुम्ही 60 वर्षांपर्यंत इन्व्हेस्टमेंट करत राहिलात तर 1 करोड 18 लाख रुपये तुम्हाला मिळतील.
पैसा ही पैसा होगा.
तुम्ही म्हणाल काय एवढे पैसे कसे काय, 25 दिन में पैसा डबलची फसवी स्कीम असेल, असे अनेक प्रश्न आता तुमच्या मनात पडले असतील. पण होय, हे खरं आहे आणि लीगलसुद्धा आहे. तुम्हाला आठवतं का शाळेत आपल्याला कंपाऊंडिंग शिकवलं होतं, त्यात कसं जसा जसा टाईम वाढेल तसा तसा तो नंबर वाढत जातो, तसंच काहीसं आहे. आणि या स्कीमला किंवा त्या गुंतवणुकीला आज आपण सोप्या भाषेत mutual fund किंवा SIP म्हणतो. मी तुम्हाला या व्हिडिओत एकदम सोप्या भाषेत SIP mutual fund compounding काय आहे आणि त्याचा वापर करून तुमच्या रिटायरमेंटपर्यंत करोडपती होण्याचा मार्ग सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. साधारणतः आपण सेव्हिंग करायची म्हणून पैसे बँकेत टाकून ठेवतो, नाहीतर त्याची FD करतो, पण त्यावर बँक जास्तीत जास्त 5 ते 6% व्याज देतं, त्यातही त्यांच्या अटी असतात. आणि FD केली तर त्यालाही काहीसे तितकेच व्याज मिळते. आज आपण पाहिलं तर भारतात महागाईचा दर 6% आहे आणि जर तुम्हाला 100 रुपयावर 5% व्याज मिळत असेल आणि महागाईचा दर 6% असला तर त्या 5%चा काहीही उपयोग नाही आहे. उलट तुमच्या त्या पैशाची व्हॅल्यू 1% कमी होते. म्हणून कोणतीही गुंतवणूक करताना महागाईचा दर म्हणजे इन्फ्लेशन ध्यानात धरून करायला हवी. इन्फ्लेशन रेटपेक्षा परतावा जास्त असला तरच त्या गुंतवणुकीचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे त्या सेव्हिंग अकाउंटवर मिळणाऱ्या 5-6% व्याजावर पैसे ठेवणे म्हणजे ते पैसे सडत ठेवणे असं आपण म्हणू शकतो. बँक नाही मग अजून कोणते सेव्हिंगचे पर्याय आहेत? तर जमीन खरेदी करणं, सोने खरेदी करणं किंवा स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवणं. हे तिन्ही पर्याय असे आहेत ज्यात आपल्याला वन टाईम इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि जास्त वेळ पण द्यावा लागतो. 10 वर्षात जमिनीचे आणि सोन्याचे भाव दुप्पट झालेत म्हणजे त्यांनी 100% रिटर्न्स दिलेत, पण नेहमीच असं होईल हे पण सांगता येत नाही. म्हणून मग SIP किंवा mutual fund हा असा एक पर्याय आहे जो आत्तापर्यंत तरी चांगले रिटर्न्स देतोय. हां, पण त्यात रिस्क नाही असं पण नाही आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही 1000 रुपये गुंतवून 1 करोड रुपये मिळवू शकता असं सांगितलं होतं, तर त्याचं नेमकं गणित कसं आहे ते पाहूयात. ज्यांनी या गणिताचा म्हणजे कंपाऊंडिंगचा वापर केला ते वॉरन बफेट म्हणतात की मी श्रीमंत बनणार आहे हे मला आधीपासूनच माहीत होतं, कारण मी पैशाच्या कंपाऊंडिंगच्या गणिताला समजून घेतलं होतं. आणि आज वॉरन बफेट जगातील सगळ्यात मोठे इन्व्हेस्टर आहेत. तर कंपाऊंडिंगमध्ये कसं असतं की तुम्ही आज 1 रुपया गुंतवला आणि परवा तुम्ही 2 रुपये गुंतवले, त्याच्यानंतर 3 रुपये, 4 रुपये असे तुम्ही पैसे गुंतवत गेले की त्या गुंतवलेल्या पैशावर तर तुम्हाला 100% व्याज मिळतंच, पण जे व्याज आलंय त्यावर सुद्धा तुम्हाला व्याज मिळतं. सुरुवातीला हे रिटर्न्स कमी असतात, पण जसा जसा टाईम वाढतो तसे तसे पैसे पण वाढतात. त्याचं तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. मी तुम्हाला 1 करोड रुपये कॅश आणि 1 रुपया जो 31 दिवस डबल होत जाणार आहे या दोन्हीपैकी काय निवडाल असं विचारलं तर नक्कीच तुमचं उत्तर 1 करोड रुपये कॅश असेल. पण जो 1 रुपया 31 दिवस डबल होणार आहे तो जर 31व्या दिवशी पाहिला तर त्याची किंमत जवळजवळ 107 करोड रुपये होती. म्हणजे बघा, 1 करोड नुसते असेच ठेवले तर त्याचं काहीच होणार नाही. हां, पण 1 रुपयाला प्रत्येकच वेळेस 100% रिटर्न्स भेटणार नाही हे पण तेवढंच खरं आहे. त्यामुळे यावर्षी 1000 तर दुसऱ्या वर्षी त्यात अजून थोडे पैसे वाढवायचे आहेत, जेणेकरून इन्फ्लेशन रेट जरी वाढला तरी तुम्हाला त्याचं नुकसान होणार नाही. मी आता तुम्हाला एक उदाहरण सांगितलंय आणि त्या पद्धतीने कंपाऊंडिंगमध्ये तुमचे पैसे तर वाढतातच, पण त्या वाढलेल्या पैशावर सुद्धा व्याज मिळतं. या कंपाऊंडिंगलाच आपण मराठीमध्ये चक्रवाढ व्याजसुद्धा म्हणतो. आता कंपाऊंडिंग तर समजलं, पण पैसे कुठं गुंतवायचे व किती गुंतवायचे जेणेकरून तुम्ही रिटायर होऊस तर करोडपती झालेले असाल. आपल्याकडे आता ऑनलाईन खूप सारे ॲप आहेत ज्या तुम्हाला SIPमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधा एकदम फ्रीमध्ये उपलब्ध करून देतात. जसे की ग्रो, झिरोधा यासारख्या ॲपमध्ये तुम्ही डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करू शकता. गुंतवणूक करायच्या आधी तुम्ही ऑनलाईन SIP calculator पण पाहू शकता. त्यात तुम्ही जर दर महिन्याला 1000 रुपये 12% व्याजाने 20 वर्ष गुंतवले तर 9,99,000 म्हणजे जवळपास 10 लाख रुपये मिळतील. पण जर तेच पैसे तुम्ही 40 वर्षांपर्यंत गुंतवत राहिलात तर 1 करोड 18 लाख रुपये मिळतील. म्हणून मग आज तुमचं वय 20 असेल आणि भविष्यात मुलांसाठी, कुटुंबासाठी पैसे वाचून ठेवायचे असतील तर हा एक चांगला पर्याय होऊ शकतो. आणि जर तुम्ही 30पर्यंत जरी असले तरी काहीच फरक पडत नाही. तुम्ही 1000च्या जागी थोडे जास्त गुंतवू शकतात, कारण वॉरन बफेट यांच्या 84 मिलियन संपत्तीतील 81 मिलियन डॉलर त्यांनी त्यांच्या 65 वयानंतर मिळवले होते. हां, पण हे सगळं करताना एकदम विचारपूर्वक करा, सगळ्या नियमाटी वाचा आणि त्यानंतरच गुंतवणूक करा. व काही प्रश्न असल्यास मला कॉमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच उत्तर देईल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा व हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.